हा हे बघ, मला आहे ना उठून उठून हे बघ, मला हे बघ आता हे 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 मला उलट हे बघ, मला एक घंटा पडला.
सर्वांना नमस्कार. अ, भरपूर दिवसानंतर लाईव्ह चालू केलेली आहे आणि समोर तुम्ही बघू शकता, टायटल बघून थंबनेल बघून तुम्ही नक्कीच व्हिडिओच्या लाईव्हमध्ये आले असाल. अ, जे पण कोणी लाईव्हला जोडतील त्यांनी व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि काल एक मैदान झाला खूप चांगला, तिथं आपल्याला बैल पळताना दिसला. शेरा नाव आहे त्याचा. अ, नागोरी जातीचा हा बैल आहे. मध्य प्रदेशवरून आपल्या मुंबईला आलेला आहे. चला, प्रत्येक जणांनी व्हिडिओला लाईक करा आणि मस्त तुमचे असे चांगले काही मुद्दे असतील. अ, बघूया उद्या कोण कोण आहेत मैदानाला, आपल्याला उद्या माहिती पडतील. अ, आज काही मुलाखती आपल्या पडल्यात सकाळी पण, अ, जाऊन नक्की बघा. आणि शेराची पण मी मुलाखतच घ्यायला आलेलो आता, पण आता इथं कोणी सध्या उपस्थित नाही, त्याच्यामुळं बघूया आपल्याला मुलाखत भेटते का नाही भेटली तर आपण उद्या मैदानामध्ये नक्कीच अ, अ, घेऊ, कारण उद्या शेरा आपल्याला खासदार केसरीमध्ये पलताना दिसणार आहे. काल कोणी कोणी शेराला पलताना बघितलं आहे नक्की कमेंटमध्ये सांगा मला. कसा पलाला, काय पलाला नक्कीच सांगा. उद्या पण शेरा तुम्हाला सर्वांना मैदानामध्ये, आपला तीन फेऱ्याचा मैदान आहे आपला अ, पिंपलासला सायराज पाटील यांचा, त्या मैदानाला नक्की पाहायला मिळेल. गाड्या दोन्ही छान पळाल्या. समोरची गाडी आपला कानाशेठ पाटील यांचा मेहरबान, अ, अनिल शेठ भो पाटील केसर यांचा सैराट, ही गाडी पण खूप छान पळाली. आणि इकडं आपले सोमनाथ शेठ पवार चिखलोली अंबरनाथ यांचा शेरा आणि आंबेगावचा सुंदर, अ, खूप चांगल्या दोन्ही गाड्या पळाल्या. उद्या मथुर आहे का? असेल मथुर नक्कीच. अजून मथुरची काही अपडेट नाही आली, आल्यानंतर तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. अ, मथुर पण असेल उद्या भरपूर सारी, कारण मुंबईमध्ये मैदान होतं आणि मथुर पण मुंबईलाच आहे.
सर्वांना हाय हॅलो हाय हॅलो. चला बघूया आता बकासूर मुंबईमध्ये आलेला आहे का. आत्तापर्यंत काही त्याची माहिती नाही आली, पण आला असेल मला वाटतं डायरेक्ट उद्या मैदानातच येईल बकासूर, कारण अ, त्यांना लांब नाही, जास्त जास्त तीन तासाची किंवा अडीच तासाची रनिंग आहे. सकाळी पहाटे लवकर निघून ते मैदानामध्ये डायरेक्ट पोहोचतील. हां नक्कीच सैराट आणि शेरा काल गाडी झाली, छान पळाली गाडी. सैराट पण छान पळाला, शेरा पण छान पळाला, भुंग आपला यो पण अ, काना शेटचा मेहरबान पण सुंदर पण छान पळाला. असे त्या लढती नक्कीच मित्रांनो पाहायला आवडतात. आणि मला आत्ताच यांचा फोन आलेला शेरावाल्यांचा, आम्हाला मुलाखत द्यायची आहे, तर मी आलेलो आहे इथं. आता त्यावेळी जमतात तोपर्यंत बरं लाईव्ह करूया, सर्वांना शेरा दाखवतो. थोड्या टायमामध्ये त्यांची मुलाखतसुद्धा आज नाही आली तर नक्कीच उद्या तर नक्कीच भेटा, मैदानामध्ये भेटणार आहे त्यांना. हो, एम पीचा आहे, कारण अ, माहिती आहे तुम्हाला मागच्या वर्षी पण कुठे एक अ, भारत केसरी मैदान झाला होता, मथुर जिथं भारत केसरी झाला होता तिथं डोंगरिया नावाचा एक बैल आला होता. त्या बैलांनी पण अ, तो भारत केसरी मैदान गाजवून ठेवला होता. कारण ही मध्य प्रदेशला जी बैलं पळतात ना, तर ही खूप छान पळतात. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आला आहे, बघूया नक्कीच. हो, बादलची मुलाखत पण घेऊ आपण. बकासूर आत्तापर्यंत काही दिसला नाही मला, अ, पण मला तर वाटतं डायरेक्ट उद्या मैदानालाच येईल बकासूर. आला असेल तर नक्कीच आपल्याला उद्या पण आणि आज पण संध्याकाळपर्यंत अपडेट येऊन जाईल तुम्हाला. आपले भरपूर सारे यूट्यूबर मित्र आहेत, अ, प्रत्येक भागामध्ये ते काम करतात, आपापल्या भागामध्ये जे पण काही अपडेट असतील ते तुमच्याबरोबर पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. आता हा अंबरनाथ परिसर म्हटला तर मी अंबरनाथचाच आहे. उल्हासनगर, अंबरनाथ, कल्याण या तीन अ, शहरांचे काही आपले बैलं आहेत ती मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हो नक्कीच मथुर पण असेल, मला तर कॉन्फिडन्स आहे मथुर असेल, कारण अ, जेव्हा आपला मथुर तीन फेरे पळायला नक्कीच आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जातोय, तर आपला मुंबईचा मैदान आहे, नक्की तिथं पळताना. पण मागच्या वर्षी नव्हता मथुर तिथे, कारण अ, मागच्या वर्षी मला वाटतं आपलं हे परेशेठ भंडारी यांचा वरदान पन्नास पन्नास आणि वैभव शेठ मुठे यांचा महबूब आठ हजार एक या गाडीचा एक नंबर झाला होता. पिंटू शेठ पाटील उंबरली यांचा वजीर आणि आपले महेश शेठ पाटील ताराली भिवंडी आणि धीरज मुकादम कोनगाव यांच्या गरुड्याचा ही दोन नंबरला गाडी उतरलेली. भरपूर साऱ्या गाड्या आणि बाकी साऱ्या बऱ्याच गा चार पाच गाड्या फॉल झाल्या होत्या म्हणून ते काही वाटून दिल्या. आणि खूप सारी आपले तुर्भेकरांचा वादल होता, साई होता, भरपूर सारी बैला होती. आता यावर्षी बघूया उत्कंठा राहील की नक्की कोण फा तिथं फायनलला राहते आणि फायनलला राहिले राहिल्यानंतर नक्कीच कोण फायनल घेतं ते आपण सर्व माहिती घेऊया. चला यार, दोनशे लोक लाईव्हवर जुडलेत आणि फक्त लाईक तीस जणांनीच केले. दोनशे लोकांना लाईक करायला काय हरकत नाही, लाईक करून टाका व्हिडिओला. आणि नक्कीच मध्ये आपण मुलाखत पण घेतोय दादाची. आणि हा शेरा किती दिवस इकडं मुंबईला तुम्हाला दिसणार आहे, याची खरेदी झाली आहे का करार आहे का काय आहे तो आपल्याला माहीत पडणार आहे. आपण थोड्या टायमामध्ये दादांची मुलाखत घेतो. बैल खूप शांत आहे बघा, तुम्ही बघतो सिंगल कासऱ्यावर बांधलेला आहे. आणि मला वाटतं जास्त दिवस बैल इथं ठेवतात का नाही ठेवतात माहितीच नाही, कारण मला वाटतं आता त्यांनी खायला आहे ना तो पण कमी खाल्ला आहे, पण त्याला हळूहळू इथली सवय लागून जाईल. त्याच्यामुळं आपल्याला काय अपडेट असेल ते आता दादा देतील आपल्याला, तर आपण त्यांच्याशी बोलू आणि नक्की शेराचा काय झाला आहे, करार झाला आहे, खरेदी झाली आहे ते आपण विचारू घेऊया. दादांच्या दावणीला अजून बरीचशी बैलं आहे, तुम्ही बघू शकता. चला आता लाईव्ह बंद करतो मी आणि उद्या आपली सर्वांची भेट होईल खासदार केसरीला, तिथे शेरा पण आपल्याला पलताना दिसेल. भुंगा आहे का? भुंगा उद्या नाही दिसणार. आता मी भुंगाच्याच गोट्यावर गेलेलो, भुंगाच्या शिंगाला थोडा मार लागलेला आहे, त्याच्यामुळं भुंगा उद्या नाही पळणार तिथं. पण त्यांच्या दावणीची दुसरी बैला असतील, फायर असेल, तेजा असेल, ती बैला असतील उद्या तिथं पळायला. शेरा आणि डोंगर यांनी आत्ता ट्रॅक्टर जिंकला आहे. हो असेल, मला माहिती नाही, पण ती आपण माहिती काढून घेऊया दादांकडनं.
चला, तुमचे काही मुद्दे असतील ते कमेंट बॉक्समध्ये मांडा. मी व्हिडिओ आता बंद करतो आणि मुलाखत आपल्याला घ्यायची आहे आणि मला पण थोडा काम आहे, अजून भरपूर साऱ्या मुलाखती आहेत, संध्याकाळी येतील, त्या नक्की तुमच्या भेटीला मी आणतोय. प्रत्येक जणांनी जाता आता व्हिडिओला लाईक नक्की करा.